नमस्कार मित्रांनो, तर गुड नाईट सगळ्यांना. तर बघा, आज आम्ही काही स्पेशल रेसिपी केली बघा. तर आज आम्ही केल्यात अंड्याच्या पोळ्या. तर तुम्हाला दाखवतो बघा की बॅक कॅमेऱ्याने. इथं आईने अशी अंडी फोडून ह्याच्यात टाकल्यात बघा.
ए ओम्या,
ह्यात चटणी वगैरे टाकली, चटणी मीठ टाकले बघा.
अरे ओम्या,
चला ऐकून विचारून घेऊ आईने काय काय टाकलंय ह्याच्यात.
ओम्या चालू कर, नेट चालू कर.
काय टाकलंय ग तू?
चटणी मीठ असतं.
एवढंच का? हो, बसलाय फोन बघतोय बघा भाऊ.
होतो का ते?
आता त्याला घेऊन आलोय कामावून मी.
थोड्या तेल वाटा.
अंड्याचे करायचे का पोळ्या?
दोन दोन अंडे.
बघा आई दोन दोन अंड्याच्या पोळ्या करायला लागली बघा आत्या. ह्याच्या बाबत काय मत आहे पोळी करायला?
हा ना, मग शिकतोय जरा.
पोळ्या करायला शिकतात का? <laughs> पप्पा शिकतात अंड्याची पोळी करायला. आम्हाला तर काही जमत नाही, पण हळूहळू सगळा स्वयंपाक शिकावं लागेल मला.
त्या पावती टाकायची असते का?
बघा
बस ते. टाका.
बघा तिकडे चालू आहे. फायनली मित्रांनो बघा, आपली अंड्याची पोळी करून आलेली आहे रेडिओ आपल्या टोपल्यामध्ये.
लावून टाका.
तर बघा ही आहे अंड्याची पोळी. आता ही अशी झाल्यानंतर हिला भाकरी भर खायची आहे आपल्याला.
बसा.
आता दादा आमचा फायनली आता कुठे गेल तर दादा?
कळतंय का फुलपात्र?
होय
अरे, चहा प्यायचा आहे त्यांना.
अय कुठे गेलता तू?
मला दुसरं फुलपात्र घे.
अय कुठे गेलता तू?
हा, कप दे रे.
काय बोला ना बा आमचा दादू. चला मित्रांनो, असे नवीन नवीन मजेदार व्हिडिओ मध्ये भेटतो.
तो आता कपात घ्या.
तर मस्त बाय. जय हिंद, जय भारत, गुड नाईट सगळ्यांना. तर आपले व्हिडिओ बघितले बघा, Akshay comedy vlogs YouTube channel आपले व्हिडिओज आहेत. तर आणि नक्की बघा, चॅनलला खाली डिस्क्रिप्शन लिंक देतोय.
बांधली का गं?
तर असे नवीन नवीन
बोलता ना.
टाकली पलटी.
मोबाईलचे व्हिडिओ देऊया. जय हिंद, जय भारत, गुड नाईट सगळ्यांना, बाय.
बोलत काढा.
भूक लागली खायची आता.